हा विजय माझ्या मावळच्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा आहे. ज्या आया बहिणींनी माझा प्रचार घरोघरी जाऊन केला, दारोदार फिरल्या, त्या सर्वांचाच विजय आहे. आणि जे काही प्रेम मागच्या पाच वर्षापासून माझ्यावरती केलं, त्यातून मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाची शाबासकी देखील मला माझ्या मायबाप जनतेने दिली. मला खूप खूप आनंद आहे.
लेके हाथों में जलती मशाल आग भरता जा रे.
जोपर्यंत माझी नियत चांगली आहे, जोपर्यंत माझी नीतिमत्ता चांगली आहे, तोपर्यंत मला माझा आत्मविश्वास आहे की माझी माणसं मला सोडणार नाही. आणि तेच आज मला दाखवून दिलं. मला चौऱ्याण्णव हजारांनी मागच्या दोन हजार एकोणीसला निवडून दिलं. मी एक लाख वीस हजार तुम्हाला सांगितले होते, जवळपास एक लाख वीस हजारपर्यंत आपण पोहोचतोय.
चाहे जो भी हाल अब तू कर ले फैसला, इरादे कर बुलंद खौफ को पछाड़ दे, लेके साथ सबको आज एक दहाड़ दे. इरादे कर बुलंद खौफ को पछाड़ दे, लेके साथ सबको आज एक दहाड़ दे.
मावळचा पॅटर्न हा विकासाचा चालतो. मावळ तालुक्यानं विकासाला मत दिलं, मावळ तालुका तालुक्यानं विश्वासाला मत दिलं.
अरे समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर, सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर, सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर.
नो दादा, तुमचा शिलेदार तुमचा शिलेदार एक लाख दहा हजारापेक्षा पुढे गेलाय.
सुनील अण्णा शेळके दादा एक नंबर.
Roshi, Roshi.